श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, तुला सर्वांनी टाळले आहे, सर्वांनी दुःख दिले आहे, पण तू हसून देश टाळू नकोस. या क्षणापासून तुझे चांगले दिवस सुरू होतील. पुढील 2 मिनिटे देवाला दे आणि साक्षात चमत्कार बघ. प्राप्त करण्यास सक्षम नसतात. जर ज्याने आपल्याला ख्रिसमसची भेट दिली तर ते समजून घेण्याची आणि प्राप्त करण्याची क्षमता आपल्यामध्ये सर्वांमध्ये असायला पाहिजे. तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे, त्यावर तुझ्या नावाचा आशीर्वाद आहे. विश्वास ठेवा, प्रार्थनेत राहा आणि मला तुमच्या बाजूने काम करत देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपला संदेश लाईक करा. स्वामी म्हणतात, तुम्ही चांगल्या वागाल तरच असायला पाहिजे. जर ज्याने आपल्या सर्वांमध्ये असायला पाहिजे. तुम्हाला खरोखर हवे असलेली काहीतरी येत आहे. मला माहिती आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी घड्याळ तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद असेल. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश तुमच्या प्रियजनांना जरूर शेअर करा आणि 7777 टाईप करा. तुम्हाला एक चांगली बातमी, जेव्हा तुम्ही एकटे धावता तेव्हा त्याला शर्यत म्हणतात आणि तुम्ही जेव्हा देव तुमच्यासोबत आणि तुमच्यामध्ये धावतो तेव्हा महत्त्वाचे नाही ते सोडू नका. तुम्हाला कोणत्या अडथळ्यांचा सामना करावा लागतो किंवा तुम्हाला किती त्रास होतो, तुमच्यावर अन्याय करणाऱ्या लोकांवर बदला घेऊन तुमचे आशीर्वाद रोखू नका. ते जाऊ द्या आणि विश्वास ठेवा, मी त्या गोष्टींवर काम करत आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिले त्यांना त्यांच्या कुटुंबाबद्दल पश्चाताप होणार आहे. मी त्यांना त्यांच्या कलेल्याचे देणार आहे. देव जे आज काही देणार आहे, देव जे आज काही देणार आहे आपल्या मार्गावर येऊ देतो, ते नेहमीच एका उद्देशाने असते. तो आपल्या चांगला माणूस बनवण्यासाठी सर्वात मोठी चूक आणि सर्वात खोल वेदना वापरतो. सर्व काही ठीक होणार आहे. कदाचित आज नाही, पण शेवटी होईल. तुमची आशा धरा आणि कधीही विश्वास ठेवू नका. सर्व गोष्टी देवाच्या परिपूर्ण वेळेत घडतात. देव म्हणतो, कधीकधी तुम्ही कोणासाठी तरी करू शकत असलेली सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि तुम्ही जे करू शकता ते देवाला करू द्या. पुढील संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्हालाही आनंदाच्या बातमीचा फोन येणार. काही न करण्यापेक्षा विश्वास ठेवून प्रयत्न करून पहा. तुम्हाला खाली पडणाऱ्या लोकांपासून दूर जा. कधीही सोडवल्या जाणार नाहीत अशा भांडणांपासून दूर जा. ज्यांना तुमची योग्यता कधीच दिसणार नाही अशा लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करण्यापासून दूर जा. तुमच्या आत्म्याला हानी पोचवणाऱ्या गोष्टींपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके तुम्ही निरोगी राहाल आणि आनंदी व्हाल. जेव्हा आपण धाडस करतो तेव्हा शक्ती वाढते. जेव्हा आपण जोडतो तेव्हा एकता वाढते. जेव्हा आपण सामायिक करतो तेव्हा प्रेम वाढते. जेव्हा आपण काळजी करतो तेव्हा नाते वाढते.
सर्व काही कारणास्तव घडते. तुम्हाला ते आता दिसणार नाही, पण लवकरच किंवा नंतर देवाने गोष्टी का घडू दिल्या हे उघड होईल. नेहमी लक्षात ठेवा की त्याचा मार्ग आपल्या मार्गापेक्षा चांगला आहे. त्याची इच्छा आपल्या इच्छेपलीकडे आहे. त्याच्यावर विश्वास ठेवा. देवाची आज्ञा ठेवा. ते म्हणतो, विश्रांती घ्या, मी आधीच कामावर आहे. मी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला वळण देईन. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईन. तुम्ही दुखावलेल्या प्रत्येक ठिकाणी मी बरे करीन. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि मी भाग्यशाली आहे हे पवित्र शब्द टाईप करा, असे टाईप करा. स्वामी म्हणतात, हे पवित्र शब्द टाईप करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आज विश्रांती घ्या, स्वामी कामावर लागले आहेत. तुमचा दिवस सुरू करण्यापूर्वी सकाळी देवाला प्रार्थना करा. या नवीन दिवसासाठी धन्यवाद. कृपया माझ्या चरणांचे मार्गदर्शन करा. मला तुमच्या शांतीने भरा आणि इतरांना दयाळूपणा आणि प्रेम आणण्यासाठी मला मदत करा. तुझी बुद्धी मला नेईल आणि मी जे काही करतो त्यामध्ये तुझी उपस्थिती माझ्यापुढे राहो. मी आज तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि माझ्या मार्गावर काही येईल ते हाताळण्याची शक्ती ध्येय आहे. तुझ्या प्रार्थनेद्वारे तुमच्या लढाया लढा आणि विश्वासाने तुमची लढाई जिंका आणि तुमचा विश्वास दर्शवा. तुमचे दिवस चांगले असतात तेव्हा तुम्ही तुमच्या लढाया जिंकता आणि विश्वासाने तुमची लढाई जिंका. श्री स्वामी समर्थ. जय.